नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ईपीएफओ पेन्शन वाढ दोन हजार पंचवीस, अतिरिक्त महागाई भत्त्यासह किमान पेन्शन सात हजार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, मे दोन हजार पंचवीस पासून लागू झालेल्या एका ऐतिहासिक धोरणात्मक बदलात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने अधिकृतपणे किमान मासिक पेन्शन एक हजार रुपयावरून सात हजार पर्यंत वाढवली आहे. हा दीर्घकाळ प्रलंबित सुधारणा महागाई भत्ता घटक सुरू करण्यासोबतच आला आहे, ज्यामुळे भारतातील सहा दशलक्षहून अधिक पेन्शनधारकांसाठी निवृत्तीनंतरच्या फायद्यामध्ये लक्षणीय सुधारणा झाली आहे. निवृत्तांना, विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या विभागातील लोकांना अधिक सन्माननीय महागाई प्रतिरोधक आधार सुनिश्चित करणे हे ध्येय आहे. वाढत्या राहणीमान खर्च आणि वैद्यकीय खर्चाच्या पार्श्वभूमीवर मागील पेन्शन रचनेच्या अपुरेपणावर सातत्याने प्रकाश टाकणाऱ्या निवृत्त आणि कामगार संघटनांच्या दीर्घकालीन मागण्यांना प्रतिसाद म्हणून हे पाऊल उचलण्यात आले आहे. किमान पेन्शन आता सात हजार, निवृत्तांसाठी जीवनरेखा. मित्रांनो, एक हजार रुपयावरून सात हजार रुपयापर्यंत करण्यात आलेल्या या सुधारणांमुळे एका महत्त्वाच्या समस्येचे निराकरण झाले आहे. वर्षानुवर्ष स्थिर राहिलेली जुनी पेन्शन रक्कम ही वाढ केवळ ईपीएफओ पेन्शनवर अवलंबून असलेल्यांसाठी अत्यंत आवश्यक असलेली मदत करते. अनेक लाभार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटात येतात आणि अन्न, भांडे आणि औषधासारख्या आवश्यक गरजांसाठी उत्पन्नाच्या या एकमेव स्रोतावर अवलंबून असतात. या सुधारणेसह सरकार वास्तविक जगाच्या खर्चाशी सुसंगत असलेल्या महागाई समायोजित पेन्शन प्रणाली आवश्यक मान्य करते. महागाई भत्ता सुरू, पेन्शनधारकांसाठी महागाई संरक्षण. पहिल्यांदाच ईपीएफ पेन्शनधारकांना महागाई भत्ता मिळेल, जो ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारावर समायोजित केला जाईल. या समावेशामुळे महागाईमुळे पेन्शनचे मूल्य कालांतराने कमी होणार नाही याची खात्री होते. तिमाही समायोजन, सीपीआय बदलांच्या आधारावर डीए तिमाहीमध्ये सुधारित केला जाईल. सरकारी पेन्शनशी जुळवून घेणे, यामुळे ईपीएफओ पेन्शन इतर सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनच्या जवळ येते. परिणाम, निवृत्ती व्यक्ती अधिक स्थिर क्रयशक्ती अपेक्षा करू शकतात, ज्यामुळे आर्थिक असुरक्षितता कमी होते. ही दुरुस्ती का आवश्यक होती? तर मित्रांनो, अनेक संरचनात्मक आणि आर्थिक घटनांमुळे पेन्शन सुधारणा अनिवार्य झाली. वर्षानुवर्ष न बदललेले पेन्शन, वाढती महागाई, वाढत्या तफावती आणि ईपीएफ वर अवलंबून राहणे. या सुधारणा या असमानतेला दूर करण्याचा आणि समान निवृत्तींच्या अटींना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतात. निवृत्तांवर व्यापक परिणाम कोणते होतील? पेन्शन वाढ आणि महागाई भत्त्याचा समावेश निवृत्त व्यक्तींच्या आयुष्यातील अनेक पैलूंवर परिणाम करेल, जसे सुधारित राहणीमान, कुटुंबातील अवलंबित्व कमी करणे आणि वाढलेली प्रतिष्ठा. पेन्शन सुधारणांकडे सरकारचे धोरणात्मक बदल.
या निर्णयामुळे पेन्शनला स्थिर हक्क म्हणून न मानता गतिमान आधार प्रणाली म्हणून मानण्याकडे धोरणात्मक बदल दिसून येतो. सरकारचे लक्ष यावर असल्याचे दिसून येते. पेन्शनचे सतत पुनर्मूल्यांकन, चांगल्या देखरेख आणि वितरणासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मसह एकत्रीकरण, ईपीएफओ आणि इतर पेन्शन प्रणालीमध्ये समानता सुनिश्चित करणे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.